नमस्कार मंडळी, कलियुगातील गोष्टी या आपल्या चॅनलवरती आपले स्वागत आहे. धुळे जिल्ह्यातील एका गावामध्ये 4 जणांचे कुटुंब राहत होते. 42 वर्षाची सासू सरिता, 43 वर्षाचे सासरे अशोक, 20 वर्षाची सून कावेरी आणि 23 वर्षाचा मुलगा निलेश. नुकतंच निलेश व कावेरीचं लग्न झालं होतं. अशोक कायम म्हणायचा, आपल्याकडे सगळं आहे, आपल्याला जास्त शिकण्याची गरज नाही. अशोक सफेद कपडे घालून रोज मंदिराजवळ गप्पा मारत बसायचा. पण निलेशला मात्र काहीतरी वेगळं करायचं होतं. त्याला वडिलांच्या संपत्तीचा अभिमान नव्हता, त्याला स्वतःचं नाव कमवायचं होतं. त्यामुळे तो स्वतःचा व्यवसाय करण्याच्या विचारात होता. घरच्यांच्या आग्रहाखातर त्याने 23व्या वर्षी कावेरीशी लग्न केलं. पण हे लग्न त्याच्या स्वतःच्या आवडीने झालं नव्हतं. दोघांचंही प्रेमाने नातं चालू झालं होतं, परंतु निलेशच्या मनात काहीतरी करून दाखवायची जिद्द होती. त्यामुळे तो बऱ्याच वेळा घराबाहेर असायचा. दुसरीकडे नवीनच लग्न झालेली कावेरी घरात नवऱ्याशिवाय एकटीच असायची. तिचा सासरा कायम कावेरीसोबत घुटमळत असायचा. ती काय करते, कशी राहते असं कायम विचारत असायचा. सासू सरिता मात्र बाहेरचंच आयुष्य एन्जॉय करत होती. कधी देवदर्शनाला तर कधी मार्केटमध्ये फिरायला जायची. त्यामुळे सरिताचं घराकडे लक्ष नव्हतं. अशोकला मात्र आपल्या सुनेमध्ये वेगळीच आवड निर्माण झाली होती. एक दिवस घरात कोणी नसताना कावेरीला त्याने गाठलं. तुझा नवरा तुझ्याकडे लक्ष देत नाही, तुझ्या सर्व इच्छा मी पूर्ण करेन, असा तो कावेरीला म्हणाला. कावेरीने आधी त्याला विरोध केला, पण निलेशचं कावेरीकडे दुर्लक्ष होत होतं. म्हणून हळूहळू कावेरी अशोकच्या जाळ्यात अडकू लागली आणि त्यांचं अनैतिक नातं सुरू झालं. घरात कोणी नसताना ते दोघे जवळ यायचे. अशोक कावेरीच्या सर्व मागण्या पूर्ण करत होता. त्यामुळे कावेरीही खूप खुश होती. दररोज ते दोघे सासू व मुलगा घराबाहेर जाण्याची वाट बघत होते आणि ते दोघे बाहेर गेल्यानंतर ह्या दोघांचा प्रणयाचा खेळ चालू व्हायचा. 6 महिने असेच चालू होते. याच दरम्यान निलेशने स्वतःचा व्यवसाय उभा केला होता. आता तो घरीही वेळ देऊ लागला होता. पण कावेरीचं लक्ष नवऱ्याकडे नव्हतं. कावेरीला आता नवरा नको नकोसा वाटायला लागला होता. निलेशला वाटायचं, कदाचित मी तिला वेळ दिला नाही म्हणून ती असं वागत असेल. एक दिवस तो अचानक दुपारी घरी आला आणि दरवाजा उघडायला वेळ लागला आणि कावेरीची अवस्था पाहून त्याला संशय आला आणि अशोकही घरातच होता. निलेश थेट आईकडे गेला व आईला ही गोष्ट सांगितली, परंतु सरिताने आपल्या नवऱ्यावर विश्वास ठेवला.
पण निलेश मात्र आता रोज दुपारी घरी येऊ लागला. त्यामुळे अशोक आणि कावेरीला भेटणं मुश्किल होऊ लागलं. एक महिन्यापासून ते दोघे दूर होते, म्हणून त्यांनी गुपचूप रात्रीच्या वेळी भेटायचं ठरवलं. रात्री 2च्या सुमारास ते गेस्ट रूममध्ये एकत्र आले. त्यांचा आवाज खोलीच्या बाहेर येऊ लागला आणि निलेश जागा झाला. बायको जवळ नव्हती म्हणून तो बाहेर आला. आवाजाच्या दिशेने जाऊन बघितलं तर त्याच्या डोळ्यासमोर त्याची बायको आणि त्याचे वडील नको त्या अवस्थेत त्याला दिसले. त्याचा राग अनावर झाला. मी तुम्हाला सोडणार नाही. माझ्या बापाला आणि बायकोला संपूर्ण गावात बदनाम करणार, असं म्हणत तो आरडाओरडा करायला लागला. तेव्हा अशोक आणि कावेरीने दोघांनी मिळून निलेशला खाली पाडलं. अशोकने त्याचा गळा आवळायला सुरुवात केली. बाप आपल्या मुलाला फक्त शारीरिक वासनेसाठी मारतो आहे हे कुणालाच पचणार नव्हतं. कावेरी त्याच्यासाठी सर्व काही झाली होती. मुलगा आता त्यांच्या नात्यात अडथळा बनला होता, म्हणून त्यांनी ठरवलं, निलेशला संपवलं की आता आपण कायम एकत्र राहू. त्यानंतर त्या दोघांनी निलेशला त्याच्या खोलीत नेलं. सरिताला झोपेच्या गोळ्या दिल्यामुळे एवढा गोंधळ झाला तरी तिला कसलीही जाग नव्हती आली. सकाळी मात्र कावेरीच्या रडण्याने ती उठली. रात्री छातीत दुखत होतं, तो उठत नाही असे सांगत कावेरी रडत होती. पण सरिताला मात्र काहीतरी वेगळंच वाटलं, कारण कावेरीच्या चेहऱ्यावर दुःख वाटत नव्हतं. तिला संशय आला आणि ती थेट पोलीस स्टेशनमध्ये गेली. पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला. निलेशचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला आणि तिथे उघड झालं, निलेशचा गळा दाबून खून करण्यात आला आहे. पोलीस चौकशीनंतर कावेरी आणि अशोकने आपला गुन्हा कबूल केला. कावेरी आणि अशोकचं अनैतिक संबंध आणि त्यांच्या आड येणारा निलेश यांचा खून. ही घटना 24 मार्च रोजी धुळे जिल्ह्यातील साक्री या गावी घडली होती. मुलाच्या आईच्या फिर्यादीवरून पोलिसांनी गुन्हा नोंदवला. नात्याचा अर्थ हरवतोय. अशोकसारख्या नराधम बापामुळे बाप ही संज्ञा लाजली आहे. मित्रांनो, अशाच आणखी सत्य घटनेसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या घटनेविषयी तुमचं मत कमेंटमध्ये मांडा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.